सी चोवीस तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका.
अहो ताई, तुम्हाला बोलले होते ना, साईराम इलेक्ट्रॉनिक्स मध्ये एकदम धमाकेदार ऑफर चालू आहे.
हो का?
ते इथेच तर आहे.
अरे मला तर खूप खरेदी करायची आहे.
इथे फ्रीज, टीव्ही, इन्व्हर्टर बॅटरीज आणि वॉशिंग मशीन आणि आटा चक्की यावर आकर्षक बक्षिसे मिळत आहेत.
मी ऐकलं इथे लकी ड्रॉ मध्ये इलेक्ट्रिक बाईक पण मिळते, हे खरं आहे का?
हो ग, एकदम खरंय. इथे बक्षीस म्हणून त्रेचाळीस इंचेसचा स्मार्ट टीव्ही सुद्धा मिळतोय आणि इथे तिसरे बक्षीस मध्ये फ्रीज सुद्धा मिळतोय
खरं? अरे वा, छानच की.
आणि इथे चौथे बक्षीस वॉशिंग मशीन सुद्धा मिळतंय आणि गिरणीचे चक्कर मारायचा तर प्रश्नच संपला. बक्षीस म्हणून आटा चक्की सुद्धा मिळते.
अगं पण ही ऑफर कधीपर्यंत आहे?
ही ऑफर तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत आहे आणि हा लकी ड्रॉ सोडत आहे अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस. तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा पण उपलब्ध. आमची खरेदी तर झाली.
आता तुमच्या खरेदीचं काय? आत्ताच भेट द्या साईराम इलेक्ट्रॉनिक अँड बॅटरीजला.
पत्ता: खरेदी विक्री संघ, व्यापार संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
भारतीय संस्कृतीमधील अनेक प्रथा, परंपरा, सणवार या गोष्टी विज्ञानावर अर्थातच शास्त्रावरती आधारित आहेत. वाढत जाणारी लोकसंख्या आणि त्या तुलनेमध्ये येणारा तुटवडा यावरती मात करण्यासाठी मानवानं संकरित वाणाची निर्मिती केली. मात्र आजही गावरान गोष्टीचं महत्त्व कमी झालं नाहीये, उलट ते वाढतच गेलंय. मग ते बी बियाणं असो अथवा गावरान जनावरं असो. राहुरी शहरामधील एका बिगर शेतकरी कुटुंबानं त्यांच्याकडे काही वर्षांपूर्वी भेट म्हणून आलेल्या दोन महिन्याच्या कालवडीचे घरामधीलच एक सदस्य असल्याप्रमाणे संगोपन केलं. एवढ्यावरच हे कुटुंब थांबलं नाही, तर गाभण असलेल्या या गोमातेचा मोठ्या उत्साहात डोहाळ जेवणाचा कार्यक्रम देखील आयोजित करण्यात आला होता. राहुरी शहरामधील राहणारे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाचे सेवानिवृत्त कर्मचारी मच्छिंद्रनाथ मेहत्रे यांच्या कुटुंबामध्ये काही वर्षांपूर्वी दोन महिन्याच्या नंदिनी या कालवडीचं आगमन झालं. मेहत्रे यांना कुणीतरी ही पाहुणी भेट दिली होती. मच्छिंद्र मेहत्रे यांचे खटल्याचं घर, एकत्रित कुटुंब, त्यांची तिघं मुलं प्रमोद, गणेश आणि अविनाश ही विवाहित आहेत. ते सर्वजण एकत्रच राहतात. त्या सर्वांनी नव्यानं आलेल्या नंदिनीला आपल्या कुटुंबामध्ये सामावून घेतलं. सर्वजण तिची लहान बाळासारखी काळजी घेऊ लागले. घरचा चारा नसल्यामुळे तिला विकतचा चारा आणून तिचं चांगलं संगोपन केलं. तर आज नंदिनी गाय ही गाभण राहिली. यावेळी मेहत्रे कुटुंबाला आणि आसपासच्या शेजाऱ्यांना देखील मोठा आनंद झाला. नंदिनी गायीच्या डोहाळ जेवणाचा कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणात भरगच्च पद्धतीनं आयोजित करण्याचा निर्णय मेहत्रे कुटुंबानं घेतला. गोकुळ कॉलनी येथील सर्व शेजारी पाजारी यांना निमंत्रण धाडण्यात आली.
दिवाळी सणासारखे फराळाचे पदार्थ बनवण्यात आले. डोहाळ जेवणाच्या दिवशी नंदिनीला छानपैकी सजवण्यात आलं. महिलांनी तिचं औक्षण केलंय. महिलांनी सुंदर अशी गाणी म्हटली आहेत. यामध्ये म्हेत्रे कुटुंबासह पानसंबळ, बाचकर, महांडुळे, चंदन, साळवे, खिलारी, घनवट, लगे, खराडे, गागरे, शिरसाट हे कुटुंब सहभागी झाले होते. गणेश म्हेत्रे यांनी यावेळी गावरान गाईचं महत्त्व विशद केलंय. उपस्थितांच्या अल्पोपहाराची व्यवस्था देखील या ठिकाणी करण्यात आली होती आणि परिसरामधील बहुसंख्य नागरिक या ठिकाणी उपस्थित होते.
मी अविनाश मेहत्रे. नंदिनी अ, फार म्हणजे फार छोटी होती, एक दोन अ, दोन महिन्याचीच होती ज्यावेळेस आम्ही तिला आमच्या इथं आणलं आणि आज अ, तिच्या डोहाळ्याचा कार्यक्रम होता आमच्या इथे. फार उत्साहाने आणि लाडाने तिचा सगळ्यांनी, आमच्या कॉलनीतल्या सर्व काही अ, उपस्थित अ, सगळ्या वहिनी आमच्या सगळ्यांनी उत्स्फूर्तपणे अ, तिचा अ, सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी डोहाळे जेवणाचा केलेला आहे. आणि फार म्हणजे पूर्ण कॉलनीची खूप ला लाडाची आहे ती.
नाव सोनम अविनाश मेहत्रे. ही जी गाय आहे ही दोन महिन्याची असताना आम्ही आणलेली. तिला लहानचं मोठं केलं आणि आमच्या घरातलं एक मेंबरच आम्ही तिला समजतो. तिचं सकाळचं उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत आम्ही सर्व कुटुंब तिचं करत असतो. हो, ती सगळ्यांची लाडकी. आम्ही तिचं नाव नंदिनी ठेवलेलं आहे. आता तिला जे बाळ होईल त्या बाळाचं नाव आम्ही राजनंदिनी ठेवणार आहे.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये गाईला आपण आईच मानतो. आज नाही का ह्या हा जो डोहाळ्याचा कार्यक्रम जो करायचा होता, आजच्या नव्या पिढीला पण आपल्याला समजलं पाहिजे की जी आपली नाही का देशी गाय जी आहे, आज नाही का देशी गाईची खूप गरज आहे आपल्याला. आज आपण ज्या संकरित गाई संगोपन करतो, पण आज नाही का संकरित गाईच्या दुधाचे पण नाही का दुरुपयोग खूप आहेत. तर आज नाही का जगाला ए वन ए टू दूध त्याची गरज आहे. तर ए टू दूध जे आहे ते आपलं नाही का देशी गाईचंच आहे. ह्या देशी गाईमध्ये त्याचं जे दूध असतं त्याच्यामध्ये फॅटचं प्रमाण चांगलं असतं आणि ते लहान मुलांसाठी आपण ते ते द्यायला पाहिजेत. तर आज आपण संकरित गाईंचं जे दूध देतो ते लहान मुलांसाठी तसं हानिकारकच आहे. तसं पाहिलं तर आम्ही विद्यापीठामध्ये जे काही संशोधन करतो त्याच्यामध्ये संकरित गाय आणि देशी गाय, आज आम्ही नाही का विद्यापीठामध्ये देशी गाईचा खूप मोठा एक प्रकल्प सुरू केलेला आहे. याच्यामध्ये जे काही आपले जातीवंत जनावरं जे आहेत हे आता त्याचं नाही का खूप कमी प्रमाणात त्याचं खूप कमी प्रमाण झालेलं आहे. याच्यामध्ये आपलं नाही का पूर्वीचं जे ब्रीड होतं याच्यामध्ये खिलार असेल, रा रेड सिंधी असेल, गीर असेल, या उच्च प्रतीचं आपल्याकडे हे ही जात होती आपल्याकडे. पण कालांतराने नाही का जे दूध उत्पादन आपल्यासाठी आपल्या भारतासाठी दुधाचं उत्पादन वाढवण्यासाठी आपण संकरित जनावरांकडे वळवलो. पण आज नाही का आपण दुधामध्ये नाही का अव्वल झालेलो आहे. पण आज नाही का तुमचं देशी गाईचं जे दूध आहे, या देशी गाईचे जे काही आपल्याकडं वंशावळ होती ती पूर्ण नामशेष होत चाललेली आहे. तर आजच्या ज्या पिढीला हे जे देशी गाय काय आहे, याच्यापासून काय फायदे होतात, यासाठी आम्ही हा जो कार्यक्रम जो आहे, हे देशी गाईचा जो आमच्या आ- आवी लहान भाऊ त्याची फार इच्छा होती आणि आमच्या आईची पण फार इच्छा होती व एखादी नाही का देशी जनावर प्रत्येकाच्या घरामध्ये पाहिजे. आज आपल्या मुलांना पूर्वीचं कसं असायचं, पूर्वी नाही का घरामध्ये दूध दुभतं असायचं, ते आपण लहान मुलांना द्यायचो. लहान मुलांना त्याच्यामध्ये चांगल्या पद्धतीचं त्याच्यामध्ये स्निग्ध पदार्थ असल्यामुळं मुलं आपले आजारी पडत नसायचे. पण नंतर संकरित जनावरांचं आपण दूध घेतो, त्याच्यामध्ये नाही का मुलांना त्याचा फारसा उपयोग होत नाही, कारण त्याच्यामध्ये कसच नसतो. तर देशी गाईमध्ये, देशी गाईच्या दुधामध्ये कस चांगला असतो. आज नाही का नवीन पिढीला हे सांगणं गरजेचं आहे का देशी गाई प्रत्येकाच्या घरामध्ये एक देशी गाय असावी, कारण आपण देशी गायला गोमाता मानतो. आज जगामध्ये सुद्धा आपली जी गीर गाय आहे याचं नाही का चांगल्या पद्धतीचं आज ब्राझीलसारख्या देशाने आपली गीर गाय इथून ब्रीड नेलं आहे आणि त्याच्यामध्ये नाही का संकरित त्यांनी तयार करून त्यांच्याकडं नाही का आज दूध, गीर गाईचं दूध उत्पादन जे आहे ते साधारणतः पाच ते सहा लिटर आहेत. पण ब्राझीलसारख्या देशाने त्यांनीसुद्धा मान्य केलं आपल्याकडचे जे काही देशी वंश वं वंशावळ आहे हे खूप चांगल्या पद्धतीचे आहे आणि ही वंशावळ अशी वाढवली पाहिजे. त्यासाठी हे देशी गाईचं जे संवर्धन आहे हे नवीन पिढीला पण ते समजलं पाहिजे, नवीन पिढीने ते आत्मसात केलं पाहिजे, असं एक आमची भावना होती, आमची आईची इच्छा होती, आमच्या भावाची इच्छा होती. आणि हा सगळा कार्यक्रम जो आहे आमच्या घरातली आमची मुलगी चारू हिची जास्त इच्छा होती का हा सगळा कार्यक्रम करावा. आमच्या को कॉलनीमध्ये सुद्धा नाही का सकाळीच आमच्या ज्या काही वहिनी असतील त्या सकाळी येऊन गाईची नाही का पूजा करणार, गाईला चारा देणार, अशा पद्धतीचं सगळं कॉलनीने आम्हाला सहकार्य केलेलं आहे. आणि हा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम हा सगळ्या कॉलनीची इच्छा होती आणि तो पार पडलेला आहे. ह्या कार्यक्रमानिमित्त मी फक्त एकच सांगू शकतो की प्रत्येक घराने देशी गाय संवर्धन करावं, देशी गाय प्रत्येकाने घरी नाही का त्याची जोपासना करावी आणि नवीन पिढीला पण त्या देशी गाईचे जे काही गुणधर्म आहेत त्याचं नाही का अवगत करावी, त्याची माहिती घ्यावी आणि अशा पद्धतीने त्याचं संगोपन करावं, एवढंच आहे मी सांगू शकतो याच्यामध्ये.
महेश दाने, सी चोवीस तास, राहुरी. Saidham hospital test tube baby centre.
नमस्ते, मी डॉक्टर सोनाली माने, साईधाम हॉस्पिटल, राहुरी, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे I V एफबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये I V F, I C S I, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण ये येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.